स्वामी विवेकानंद यांच्या युवा शक्तीवरती पूर्ण विश्वास होता आणि आपला त्यांच्या विचारांवरती पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच आपले युवा देशाला विकसित भारत बनवतील याची आपल्याला खात्री आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीमध्ये युवा दिनानिमित्त भारत मंडपम इथं आयोजित युवा नेतृत्व संवाद कार्यक्रमात त्यांनी आज युवकांना मार्गदर्शन केलं. ज्या भारत मंडपममध्ये याआधी जगभरातल्या दिग्गजांनी जागतिक समस्यांवरती विचारमंथन केलंय, त्याच सभागृहात आपल्या देशाचे युवा देशाची पुढची 25 वर्ष कशी असतील याचा आराखडा बनवत आहेत, याचा आपल्याला अभिमान वाटत असल्याचं मोदी म्हणाले. युवकांशी आपली लवकर मैत्री होते आणि परस्परांवरती विश्वास हाच मैत्रीचा पाया असतो, म्हणूनच माझा युवा शक्तीवरती पूर्ण विश्वास आहे, असं ते म्हणाले.
स्वामी विवेकानंद को देश के नौजवानों पर बहुत भरोसा था और जैसे विवेकानंद जी का आप पर भरोसा था, मेरा विवेकानंद जी पर भरोसा है। मुझे उनकी कही हर बात पे भरोसा है। उन्होंने भारत के नौजवानों के लिए जो सोचा है, जो कहा है, मेरा उसमें अंधविश्वास है। वाकई आज अगर स्वामी विवेकानंद जी सशरीर हमारे बीच होते तो 21वीं सदी के युवा की इस जागृत शक्ति को देखकर, आपके सक्रिय प्रयासों को देखकर वो भारत में एक नया विश्वास भर देते, नई ऊर्जा भर देते और नए सपनों के बीज बो देते।
जेव्हा जेव्हा एखाद्या देशानं आणि तिथल्या जनसमुदायानं एखादं मोठं लक्ष्य निश्चित करून त्या दिशेनं प्रवास केला, तो देश यशस्वी झालाय आणि याची इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आहेत, असं ते म्हणाले. यासाठी त्यांनी अमेरिका आणि सिंगापूर यासारख्या देशांचं उदाहरण दिलं. भारतानंही अशाच प्रेरणेतून आपला स्वातंत्र्य लढा यशस्वी केला, असं मोदी म्हणाले. जेव्हा आपल्यासमोर काहीतरी लक्ष्य असतं त्यावेळी ते गाठण्यासाठी आपण आपली पूर्ण ताकद लावतो. त्यांच्यासमोर काहीही लक्ष्य नाही, उद्दिष्ट नाही अशी माणसं चालती बोलती निर्जीव माणसं असतात, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या काही वर्षांमध्ये आपण भारतामध्येही संकल्पातून सिद्धीची अनेक उदाहरणं पाहिली. उघड्यावरती शौचापासून मुक्ती, आर्थिक समावेशन, गरिबांना उज्ज्वला गॅस, हरित ऊर्जा, इथेनॉल मिश्रण अशी सगळी उद्दिष्ट आपण साध्य केली तर आता विकसित भारताचं उद्दिष्टही साध्य करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
विकसित भारत हा केवळ सरकारचा कार्यक्रम नाही, तर युवकांचंही तेच स्वप्न असायला हवं, असं ते म्हणाले. या युवा संवाद कार्यक्रमातून जे मंथन होईल त्यातून मिळालेल्या सूचना आणि प्रस्तावांचा समावेश देशाच्या धोरण निर्मितीमध्ये केला जाईल, असं त्यांनी सांगितलं. भारताचा युवक बंद खोलीमध्ये विचार करत नाही, तर प्रत्यक्ष मैदानावरती काम करतो, म्हणूनच त्यांच्या विचारांना मातीचा सुगंध येत असल्याचं त्यांनी सांगितलं. केवळ बोलून भारत विकसित होणार नाही, तर त्यासाठी आपल्या सगळ्यांना आपल्या प्रत्येक निर्णयाला एकच कसोटी लावावी लागेल. माझ्या निर्णयानं भारत प्रगती करेल का याचा विचार करावा लागेल, असा सल्ला त्यांनी दिला. प्रत्येक देशाच्या इतिहासामध्ये एक वेळ येते जेव्हा तो देश एक मोठी झेप घेऊ शकतो, असं सांगत भारतासाठी ती वेळ आज आली आहे, असं पंतप्रधानांनी युवकांना सांगितलं. आज भारत जगातला सर्वात मोठा युवा देश आहे. देशाच्या भविष्याचं सामर्थ्य युवकांच्या हातामध्ये आहे. युवा शक्तीनं स्वप्न पाहावीत आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पंखांना आम्ही बळ देऊ, असा विश्वास देत सरकार करत असलेल्या कामांची माहिती त्यांनी दिली. पुढच्या 25 वर्षामध्ये जे परिवर्तन तुम्ही घडवणार आहात त्याचे लाभार्थीही तुम्हीच असणार आहात, असं सांगत मुलांनी कम्फर्ट झोनमधून बाहेर पडायला शिकावं, असा सल्लाही त्यांनी दिला. या कार्यक्रमाला देशभरातले 3000 युवा उपस्थित होते. त्यापूर्वी त्यांनी भारत मंडपममध्ये युवा नवोन्मेषकर्त्यांनी तयार केलेल्या नाविन्यपूर्ण उपकरणाच्या प्रदर्शनाची पाहणी केली. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. विकसित भारतासाठी 1 लाख तरुणांना राजकारणामध्ये सहभागी करून त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या संवादाचा उद्देश आहे. यावेळी तंत्रज्ञान, शाश्वतता, महिला सक्षमीकरण, उत्पादन आणि शेती यासारख्या विषयांवरती 10 उत्कृष्ट निबंधांच्या पुस्तकांचं प्रकाशन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं.